तर चला, आज कापसाचा शेवट आहे आणि आज तुम्हाला कापसाचा शेवट मी दाखवते. आज कापूस संपलेला आहे. जवळजवळ दोन महिने कापूस वेचायला लागतात. तर आज चला तुम्हाला आज शेवटचा कापूस वेचलेला दाखवते. तर घरापासून पाचच मिनिटाच्या अंतरावर आमचं शेत आहे. तर सगळीकडे शेतातले बरेचसे लोकांनी कापूस आता मोडून टाकलेला आहे आणि आता गव्हाची तयारी सगळीकडे चालू आहे. तर आमचा कापूससुद्धा बघू शकता जवळपास संपतच आलेला आहे. आणि जसं जसं कापूस जेवढा जेवढा बायांनी काढून घेतला, वेचून घेतला, तेवढ्या तेवढ्या ठिकाणी ट्रॅक्टर घालायचं काम चालू आहे. तर इकडे ट्रॅक्टरसुद्धा चालू आहे बघू शकता. आणि लगेच एक दोन दिवसाने गहू टाकायचा, कारण की आता सकाळची लाईट नाही ना, मग त्याच्यामुळे आत्ता काय टाकता येणार नाही. तर पुढच्या सोमवारपर्यंत गहू टाकून टाकायचं काम करणार आहे. तर एक पीक झालं का दुसरं पीक, दुसरं झालं का तिसरं, जमिनीला सुद्धा विश्रांती नाही आणि बघू शकता माणसांना सुद्धा नाही. तर कामं तर असे चालूच चालूच कामं असतात, एक झालं का दुसरं. तर आता ब कापूस इकडं झाला आहे बायात आज अजून व्यस्त आहे पण काही तरी पण इकडं चालू आहे ट्रॅक्टर, म्हणजे जेवढा झाला ना तेवढा लगेच ट्रॅक्टर घालायचं काम चालू आहे. आणि कापूस कपाशी पण अशी रोट्यामध्ये ती मोडून जाते, त्याच्यामुळं काही टेन्शन नसतं. तर आता इकडं जे थोडासा कापूस झाला आहे शेवटचा, त्याची मो मोजणी चालू आहे.
एकोणावीस.
आणि आता हे आमचं आहे ना शेतामधलं मारुतीचं मंदिर आहे. शेतामध्ये जवळपास म्हसोबा याचेच मंदिर असतात, पण आमच्या शेतात इथं मारुतीचं मंदिर आहे, खूप छान आहे. शेजारी जास्वंदीचे याची खूप अशी सुंदर सुंदर झाडं आहे फुलांचे, तर बघू शकता. तर आज मी तुम्हाला माझ्या शेतातला व्हिडिओ दाखवला. आता गहू झाल्यावर इतकं काही यावं नाही लागत आहे शेतामध्ये, कारण की पाणी भरलं का चार एक पाणी गव्हाला असतात तेव्हाच येतात. लेबरचं वगैरे इतकं बायकांचं काम नसतं गव्हाला. तर चला आजचा व्हिडिओची एंडिंग येथेच करू. छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.